आजी आजोबाकडे जायचंय आपल्याला, चला लवकर उठा.
आम्ही चाललो गावाला, आम्ही चाललो गावाला.
बघा बघा इकडे कसा कडक उपवास चाललाय.
मग मी आता कडकच उपवास धरायचं ठरवलंय. बापरे. आजीला नाव सांगणार होती का माझं तू? हम्म? हा, खोटं नाव हा, माझं नाव सांगते. चला गाडीमध्ये झोपा नंतर. हा, आजी आजोबाकडे जायचंय आपल्याला, चला लवकर उठा, उठा लवकर चला. मग तू गाडीमध्ये झोपा परत. हम्म? चला चला लवकर, आंघोळ करायची छान छान, गनपावदल करायचा. आजी आजोबा म्हणते बाईचे केस किती मोठे झाले, बाई मोठी झाली आता. चला आंघोळ करायला चला लवकर लवकर चला, उशीर होतोय आपल्याला. हात जोडा. <laughs> हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मित्रांनो साडेपाच वाजताच उठली आहे ती, अशी साडेआठ नऊ पर्यंत उठत नाही. <laughs> आजी आजोबाकडे जायचंय म्हणून लवकरच उठून बसली आहे. आंघोळ पण केलीस ना? कशी केली? डोक्याच्या खालून. <laughs> दात घासले ना बाबू? <laughs> कोणाचा पेन आहे बाळा तो? आजोबांच्या खिशाला लावायला. तू देशील? तू देशील आजोबांना? <laughs>
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया.
ए आम्ही चाललो गावाला. ए
हे आम्ही चाललो गावाला, आम्ही चाललो गावाला.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मित्रांनो आपल्या गावची जत्रा आहे, त्यासाठी आम्ही आता गावी चाललेलो आहेत. आणि लवकरच निघालो मित्रांनो आम्ही, कारण कसं आहे शनिवारचा दिवस आहे, म्हणलं समोर पुन्हा लोणावळ्यामध्ये वगैरे ट्रॅफिक वगैरे लागेल, म्हणलं चला आपलं लवकरच लवकर गेलं म्हणजे कसं लवकर पोहोचतंय, त्यामुळं चला तर. <laughs> ती बघा किती खुश आहे, आज लवकरच उठलेली आहे ती. रोज अशी साडेआठ नऊ ला उठते आणि आज बघा.
अय्यो.
<laughs>
आणि आम्ही आईस पाईस बसण्यासाठी मस्त मागे बसलेलो आहे.
हा मागं बसलेत मित्रांनो हे, कारण यांना माहिती आहे आता लवकर उठल्यामुळे झोप येणार आहे, त्यामुळे अगोदरच मागं बसून घेतलं यांनी.
अरे हो.
चला तर मित्रांनो कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, खूप मजा येणार आहे प्रवासामध्ये, लेकीला आमच्या लय मजा येते. चला तर हे बघा मस्ती चालू झाली तिची. <laughs>
अरे सकाळी पाच वाजता उठलं, झोप थोडशा, अरे झोप थोडशा, अरे झोप.
सकाळच्या साडेसात वाजता पण मित्रांनो लोणावळ्याला ट्रॅफिक लागले हे बघा. <laughs> सुट्टीचा दिवस आहे त्यामुळे बरेच जण आपापल्या गावी वगैरे फिरायला वगैरे चाललेले आहेत, आमच्यासारखेच. <laughs> इकडे हिला झोपवायचे प्रयत्न चालू आहेत पण ती काही झोपणं झाली आहे. <laughs> चला बाबा लवकर, आम्हाला लांब जायचंय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आज जया एकादशी आहे आणि माझा उपवास आहे. आणि हे बघा कसे वडापाव वगैरे खाताय तिकडे मागं बसून. <laughs> बबू मला देते. कोण आहे बाळा? अरे बापरे, ताकद आहे, खूप ताकद आहे.
कशी कशी ताकद आहे बब्बू, कशी ताकद आहे दाखव, कशी मला दाखव.
अरे बापरे, कोणाचे आहेत बजरंगबली? माझे. कोणाचे आहेत? माझे, माझे. अरे बर तुझे, तुझे.
बघा बघा इकडे कसा कडक उपवास चाललाय.
मग मी आता कडकच उपवास धरायचं ठरवलंय. पहिलं कसं मी खिचडी वगैरे खायचो ना, तर आता खिचडी वगैरे नाही खाणार. आता नुसतं पाणी प्यायचं, मग ते नारळ पाणी किंवा साधं पाणी. कसं आहे, कडक उपवास धरला ना आपलं शरीर स्वतःच स्वतःला रिपेअर करतं. त्यामुळं म्हणलं चला कडकच उपवास पकडून बघूयात. तसं खायची खूप इच्छा आहे माझी, पण मी खाणार नाहीये. <laughs> ताकद बघ, ताकद बजरंगबलीची ताकद, आजची ताकद किती ताकद आहे बघ. हा बजरंगबली भाजी चप्पा खातेत, दुधू पेतेत, कळलं ना? कुरकुरे नाही खात, चिप्स नाही खात, चॉकलेट नाही खात, भाजी चप्पा खातेत. बघ किती ताकद आहे, आहे ना? काढा चप्पल, जा जा पाया पडून ये. बापरे, <laughs> हे बघा मित्रांनो, नारळामध्ये मलाई जरी नसली तरी आम्ही अशी खरडू खरडू काढतो बरं का. हे बघा. <laughs> हाय हाय, तिला दे ग खरडून दे.
हे बघ, तिला निघत नाही आणि मी काढते, मी काढते. हे बघ.
साठ रुपयाच्या नारळ पाण्यामध्ये थोडीशी मलाई निघली की बरं वाटतं नाही का? <laughs> पैसा वसूल झाल्यासारखं वाटतं. <laughs> अरे बापरे, मला दे ना. हे बघा मित्रांनो, ऊस तोडायचा हंगाम सुरू झालेला आहे. शेतकरी आपले बघा कसे ऊस तोडून घेऊन चाललेत कारखान्यावर. चला आता एक तासाभरात आम्ही पोहोचू. एक तास पण नाही लागायचा मला वाटतंय, पाऊण तास लागेल. कशी शेतात कामं चाललेली आहेत लोकांची. तू कधी असं शेतात काम करायचे?
आता पुढच्या वर्षीपासून.
ट्रॅक्टरच्या जमान्यात म्हणलं बैलाचा उपयोग किमान रस काढायला तरी होतोय. हा, मिशी दाखव. माझ्या अंगावर टाकशील? नको बाबा नको. पाया पडा बाबू, पाया पडा. आपली गोदावरी आई आली, गोदावरी आई, आपली गोदावरी आई ये. हे बघ इकडे पाणी दिसलं का तुला? मग तू आजीला नाव सांगणार होती का माझं तू? हम्म हा, खोटं नाव. हा, माझं नाव सांगते, माझं नाव सांगते. आपल्या चॅनलला काय करायचं? हा, सबस्क्राईब. <laughs>